अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय सध्याचे पावसाचे अपडेट्स?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर या पावसाने आणखी जोर पकडलेला आहे. संपूर्ण मुंबईमध्ये काळोखचं वातावरण आहे आणि दृश्यमानता देखील कमी झालेली आहे. आपण सध्या मुंबईच्या दादर टीटी परिसरामध्ये आहोत आणि दादर जंक्शन परिसरामधले ही जी दृश्य आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. अत्यंत म्हणजे सायंकाळच्या सुमारास जसं वातावरण असतं तशा पद्धतीचं वातावरण झालेलं आहे. मुसळधार पाऊस कोसळतोय आणि दृश्यमानता जी कमी झालेली आहे, कारण एक दाट अशी काळ्याशार ढगांची चादर संपूर्ण मुंबईवर पसरलेली आहे आणि याचमुळं वाहनांची गती देखील मंदावली असल्याचं चित्र आता आपल्याला बघायला मिळतंय. ही संपूर्ण दादर परिसरात आपण बघतोय वाहनांची कोंडी झाले झाल्याचं चित्र या ठिकाणी आहे. जे दादर पूर्व पश्चिम जे आहे त्या दादर पूर्व पश्चिम मार्गामध्ये या ठिकाणी ही वाहनं अडकून पडलेली आहे. फक्त ही परिस्थिती याच ठिकाणची नाही तर मुंबईतल्या सगळ्याच मुंबईच्या आता पूर्व उपनगरांवरनं ज्या ठिकाणावरनं आपण प्रवास केला, कुर्ला असेल, दादर असेल, सायन असेल, माटुंगा असेल आणि पुढे आपण जर बघितलं तर हीच परिस्थिती परळ भागापर्यंत अशा पद्धतीचा सर्वदूर पाऊस कोसळतोय. मुंबईमध्ये आपण जर बघितलं तर आता मुंबईची जीवनवाहिनी म्हणणारी लोकल जी मध्य रेल्वे आहे ती दहा मिनिटे उशिराने धावत आहे दा आणि यासोबतच जी पश्चिम रेल्वे आहे ती देखील दहा ते पंधरा मिनिट उशिराने धावत आहे. अजून जर अशाच प्रकारचा या पावसाचा जोर कायम राहिला प्रज्ञा, तर अनेक ठिकाणी मुंबईच्या सखल भागांमध्ये पाणी साचू शकतं आणि याचा परिणाम मुंबईच्या जनजीवनावर देखील होऊ शकतो. आपण जर बघितलं या सगळ्या परिस्थितीत वाहतुकीचा वेग मंदावला आहे आणि आता याचा पावसाचा परिणाम मुंबईकरांच्या जीवनमानावर होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळ-, मिळतंय. हीच परिस्थिती जर मुंबईच्या रेल्वे मार्गावर कायम राहिली आणि मुंबईच्या सखल भागात असलेल्या रेल्वे स्थानक, जसं आपण बघतोय माटुंगा स्टेशन आहे, त्यासोबतच सायन स्टेशन आहे, कुर्ला स्थानक आहे, या स्थानकामध्ये जर पाणी साचण्यास सुरुवात झाली तर याचा देखील परिणाम मुंबईच्या जीवनवाहिनी असणाऱ्या लोकलवरती पडू शकतो. त्यामुळं मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून पुढील काही तास हे अत्यंत काळजीचे असल्याचं सांगितलं जात आहे आणि मुंबईकरांना गरज नसेल तर मुंबईकरांनी घराबाहेर पडू नये असा इशारा देखील, अशा सूचना देखील मुंबई महानगरपालिकेने दिलेल्या आहेत. त्यामुळं आपण देखील हेच मुंबईकरांना आवाहन करूया की कारण पुढील काही तास हे मुसळधार पावसाचे असणार आहे, त्यामुळे आपण गरज नसताना घराबाहेर पडून आपला जीव धोक्यात टाकू नका. प्रज्ञा,
नक्कीच, सगळ्यात महत्त्वाचा अक्षय, पुढचे तीन ते चार, जसा उल्लेख केलास की तीन ते चार तास पाऊस मुसळधार असणार आहे. हवामान विभागानं दिलेल्या या अंदाजामध्ये आणखीन कोणकोणत्या गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं महापालिकेची तयारी किती आहे?
नाही, एकूणच पुढचे तीन ते चार तास मुसळधार पाऊस पडू शकतो, वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो अशा प्रकारचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. आणि यासोबतच महानगरपालिका देखील सज्ज झालेली आहे. मात्र काय दर आपण सातत्यानं सांगतोय की दरवर्षीपेक्षा तुलनेने यावेळी जर पाऊस असेल किंवा पूर्व मान्सूनचा पाऊस असेल, हे सगळं वेळेच्या आधी येत आहे आणि त्यामुळं महानगरपालिकेला देखील काहीशा उपाययोजना करण्यासाठी कमी वेळ मिळाला. मात्र कालपासूनच काल दुपारनंतर मुंबई महानगरपालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांना या पावसाच्या तयारीसाठी किंवा या, याची काळजी घेण्यासाठी अनेक अधिकाऱ्यांना कामावर बोलवून घेतलं गेलं. काल रात्रीपर्यंत देखील महानगरपालिकेचे अधिकारी असेल हे ठिकठिकाणी तैनात होते. ज्या ज्या ठिकाणी पाणी साचतंय यासोबतच नाले असतील, ज्या नाल्यांची सफाई झाली नाही किंवा जे नाले तुंबून वा-, वस्त्यांमध्ये पाणी शिरू शकतं अशा ठिकाणची पाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून केली जाते आहे. आणि आज देखील मुंबई महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहे, काही कर्मचारी आहे, काही पंप्स आहे ते देखील ॲक्टिव्ह करण्याच्या प्रयत्नात आहे. मात्र तशी वेळ पडू नये हीच अपेक्षा करूयात, कारण मुंबईच्या सकल भागांमध्ये पाणी शिरलं तर ते घरांमध्ये जातं, लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
खरंय,
महापालिका नालेसफाईचा दावा करते, मात्र या नालेसफाईचा दावा नेमकं नालेसफाई कितपत झाली आणि त्याचा कितीसा उपयोग होतो हे आता जर पुढचे काही तास पाऊस सुरू राहिला तर यामुळे हे चित्र स्पष्ट होणार आहे. त्यासोबतच रेल्वे प्रशासनाने देखील नेमकी काय तयारी केली होती, कारण ट्रॅकच्या आजूबाजूला असणारे नाले, त्यासोबतच ट्रॅक खालनं जाणाऱ्या काही नाल्या असेल हे रेल्वे प्रशासनाने साफ करण्यासाठी सुरुवात केली होती. त्या ठिकाणचा गाळ असेल, कचरा असेल हे काढणं गेल्या काही दिवसांपासून आपल्याला रेल्वे ट्रॅकवर आढळून येत होतं. मात्र हे देखील किती प्रमाणात झालं याबाबत देखील चित्र हा पाऊस स्पष्ट करेल.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. खरं तर आधीच मान्सून दाखल झालेला असल्यामुळे आणि अवकाळी पावसाचा हा कहर असल्यामुळे स्थानिकांचं प्रचंड नुकसान होत आहे आणि या पावसानं त्रेधा तिरपेट मुंबईकरांची उडताना पाहायला मिळते. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अक्षय.